वीज वितरणाचा बेफिकीर कारभार, जॉन परेरा. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. vasai virar शहरातील वीज वितरण व्यवस्थेबाबत वीज ग्राहक संघटनेचे vasai तालुका अध्यक्ष जॉन परेरा यांची काय भूमिका आहे ते आता आपण ऐकूयात.
दोन हजार नऊ साली vasai virar virar शहर महानगरपालिका स्थापन झालेली आहे. मुंबईलगत आपण राहतोय, मुंबईतून फक्त साठ किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मुंबईमध्ये स्काडा सिस्टीम आहे, भूमिगत केबल्स आहेत, त्याच्यामुळे तिथे चोवीस तास अखंडित वीज पुरवठा मिळतो. तीच परिस्थिती या ठिकाणी व्हायला हवी होती, पण ते झालेलं नाही आहे. याला कारण म्हणजे महावितरण कंपनीचा जो काही उदासीनपणा आहे तोच या ठिकाणी मी म्हणेन. बघायला गेलं तर अशी परिस्थिती आहे की आकाश फाटलं आहे, तिथे ठिगळ कुट ठिगळ कुठवर लावावं अशी परिस्थिती या vasai विरारमध्ये महावितरण कंपनीची आहे. तुम्ही म्हणता याच विषयावर आम्ही प्रत्येक वेळेला वीज नियामक आयोगासमोर बोलत असतो, सांगत असतो की आमची पहिली वितरण व्यवस्था सुधारा, भूमिगत करा. vasai virar हा पश्चिम पट्टा जो आहे तो ग्रामीण भाग भाग आहे, तिथे झाडं झुडपं भरपूर आहेत, तिथे भूमिगत केबल जर झाली गेली तर लोकांना चोवीस तास अखंडित वीज पुरवठा मिळेल. परंतु झालं असं आहे की त्याच्यावर झुंकूनही बघत नाही आहेत. आपल्याला माहिती आहे दोन वर्षा अगोदर तोक्ते वादळ आलं होतं आपल्याकडे, इथली सगळीच वितरण व्यवस्था कोलॅप्स झाली होती, पडलेली होती, सगळे जवळपास एक हजार इलेक्ट्रिक पोल कोसळले गेले होते. त्यासाठी तातडीने निधी उभी केला आणि ती तोक्ते वादळामध्ये ती यंत्रणा उभी करायला पुन्हा दहा ते पंधरा दिवस, कधी काही ठिकाणी एक महिना गेला. लोकं अंधारात होती, पाणी मिळत होतं लोकांना, लोकं अशा वाईट परिस्थितीमध्ये जगली तेव्हा राहिली. त्याच्यातून महा महावितरण कंपनीने किंवा सरकारने काही धडा घेतलेला नाही आहे. या संदर्भात तत्कालीन काळी दिल्लीतलं I S I cadre N D M एकडून आपल्या वसईमध्ये पाहणी करण्यासाठी आलेलं होतं. त्यांना मी इथली सगळी परिस्थिती दाखवली, अर्ज दिला. मी स्वतः दिल्लीत गेलो, म्हटलं तुम्ही आम्हाला निधी द्या, तर त्यांनी निधी तो पाठवला राज्य सरकारकडे. त्या आम्ही त्यांच्याकडे माहितीच्या अधिकारात उत्तर मागितलं, त्याच्या अंतर्गत त्यांनी मला तो उत्तर तसं दिलं की आम्ही हा सर्व कारभार महाराष्ट्र शासनाकडे सुपूर्द केलेला आहे. महाराष्ट्र शासनाकडे मी त्याच्या आधारे पुन्हा माहिती अधिकार अर्ज केला, त्यांनी उत्तर दे उत्तर दिलं तुमच्या मागणीचा आम्ही विचार केलेला नाही. त्याच्यापेक्षा उदासीनता अजून काय असायला हवी आहे. आताची परिस्थिती अशी आहे की जागोजागी तुम्ही बघा, वायर केव्हाही तुटतात, विजेचा खांबाला हात लावला की शॉक लागतो, अलीकडे माणसंही मरले मरतात अशा पद्धतीनं, ट्रान्सफॉर्मर जळतात.
आणखी त्यातही म्हणजे प्रश्न असा की जो बंच कंडक्टर टाकले तेही जळतात, खांब वाकलेले आहेत, ट्रान्सफॉर्मरच्या डिप्या उघड्या आहेत, तिथे लग जर बघितले तर जळालेले आहेत, केबल जळालेली आहे, तिथे उभं राहू शकत नाही एवढी तिथे उष्णता निर्माण झालेली असते. सगळ्या डिप्या उघड्या असतात, एकही फ्यूज नाही आहे त्या फ्यूज म डीपीमध्ये एकही स्विच नाही आहे, सगळं खराब झालेलं आहेत. एखाद्याला शॉक लागला तर ट्रिप झालं पाहिजे, बंद करता आलं पाहिजे, लागलीच तो माणूस वाचला पाहिजे, तर तेही करू शकत नाही. म्हणजे माणूस मेल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही त्या ठिकाणी. अशी परिस्थिती या vasaiमध्ये वितरण व्यवस्थेची आहे. ती सुधारणे नाहीच, ती सुधारायचीच नाही आहे. आता बघा, या अगोदर आपल्याकडे अधीक्षक अभियंता म्हणून राजेश सिंग चौहान होते. त्यांनी मोठमोठ्या घोषणा केल्या की आम्ही भूमिगत करतोय, आम्ही पाठवलेला आहे प्रस्ताव, माझ्याकडे पत्र सगळं आहेत, प्रस्ताव प्रस्ताव मंजूर झालेला आहे, पण पैसे आलेले नाही आहेत. ते म्हणतात आम्ही मंजूर झालेले आहेत, पैसे आले की आम्ही लागणीच सुरू करू. दोन हजार वीसची मंजुरी आहे, आज दोन हजार चोवीस झाले, मंजुरी आलेली नाही आहे, पैसे उपलब्ध नाहीत. आता आले आहेत अधीक्षक अभियंता खंडारे साहेब, त्या आल्या आल्याबरोबर त्यांनी आपले माजी M P, member of parliament, खासदार गावी त्यांच्यासोबत त्यांनी विश्वकर्मा हॉलमध्ये एक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं आम्ही भूमिगत करणार, आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे पाठवलेला आहे, आता लवकरच आम्ही भूमिगत सुरू करू. परवाच्या दिवशी झालेल्या मिटिंगमध्ये मी त्यांना विचारलं, अरे बाबा तुम्ही तर भूमिगत करणार म्हणून सांगता, पेपरला आले सगळं काय आहे, आमच्याकडे तसे व्हिडिओ पण आहेत, तुम्ही म्हणाले ते, पण पैसे आलेच नाही आहेत. आम्ही प्रस्ताव पाठवला, त्याला जवळपास प्रस्ताव पाठवला, आता येईल का आम्ही सुरू करू. प्रस्ताव कधी पाठवला आहे तर दोन हजार तेवीस साली, त्याला आज अकरा महिने होत चालले, म्हणजे त्यालाही हे पैसे मिळालेले नाही आहेत. मला समजत नाही आहे की मग ही तुम्ही लोकांची दिशाभूल करता कशाला? तुम्ही स्पष्ट सांगा, जोपर्यंत निधी उपलब्ध होत नाही तोपर्यंत आम्ही कामं करू शकत नाही आहेत. इथे चक्क ही बनवाबनवी चाललेली आहे. जो अधिकारी येथे होत येथे येतो, तीन वर्ष काम करतो, आपले खिसे भरतो आणि निघून जातो. त्यांना काही लोकांचं पडलेलं नाही, वीज ग्राहकांचं पडलेलं नाही. लोक मरू दे नाही तर जगू देत, अशी परिस्थिती आहे vasai virar मधली महावितरण कंपनीची.
यावरील तुमचे काय मत आहे ते आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.